वरणगाव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावात भाजपमधील अंतर्गत संघर्ष उघडपणे समोर आलाय. माजी नगराध्यक्ष आणि मंत्री गिरीश महाजन यांचे खास समर्थक सुनील काळे यांनी मंत्री संजय सावकारे यांच्या कार्यालयासमोर अनोखे ठिय्या आंदोलन करत पक्ष नेतृत्वालाच थेट इशारा दिलाय. सुनील काळे म्हणाले की वर्षानुवर्ष काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी नाकारली गेली तर ते पक्षनिष्ठांच्या हत्या केल्यासारखंच असेल. स्वतःला संधी मिळाली नाही तरी चालेल, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होता कामा नये. उमेदवारी ठरवताना गुप्त बैठकींना महत्त्व दिलं जात असल्याचाही आरोप त्यांनी यावेळी केला. काही निर्णय फार्महाऊसवरून होत असल्याचे आणि त्यात एकनाथ खडसे यांचा प्रभाव असल्याचं काळे यांनी गिरीश महाजनांशी फोनवरून संवाद साधत सूचित केले. तालुक्यातील पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता निर्णय होत असल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. 21 प्रभागांमध्ये एकनिष्ठ भाजपा कार्यकर्त्यांना संधी दिल्यास पक्षाला चांगला संदेश मिळेल, अन्यथा पक्षासाठी प्रतिकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते, असा देखील इशारा त्यांनी दिला. माजी नगराध्यक्षांना आपल्याच पक्षाच्या मंत्र्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन केल्यानं जळगावातील भाजपमध्ये खळबळ माजली आहे. उमेदवारीवरील या तणावाला पक्ष नेतृत्व कसा प्रतिसाद देते याकडे आता लक्ष लागलंय. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.
टाकीन तुमच्या स्वतःला जाऊ द्या. मी काय तोंड नाही दाखवणार नाही. मी काम केलं ना भाऊ. भाऊ 17 17 18 18 दिवसानंतर येणारा पाणी, हे पाण्यासाठी आंदोलन उभे केलं ना भाऊ. आणि पाणी लोकांना भेटते ना भाऊ. मान्य आहे, तुम्ही जलसंपदा मंत्री असताना तुम्ही त्याला आरक्षण दिलं, तुम्ही मंजूर करून दिली, तुम्ही केलं भाऊ, केलं ना, मी तुमचं मान्य करतो ना. पण आम्हाला जर कधी दोन शब्द प्रेमाची नाही हो भाऊ, दोन शब्द प्रेमाची नाही आहे. आज मंत्री महोदयांच्या कालच्या दिवशी केंद्रीय राज्यमंत्री गावात आल्या, इच्छुक उमेदवाराला घेऊन जाऊन फिरल्या का बरं? ते लालाची नाही टाकणीची आहे का? त्यांचे पाया पडून आशीर्वाद घेतले ना भाऊ त्यांना. म्हणजे हा काय प्रकार आहे? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते स्वतःले म्हणता आणि एकनाथराव खडसेंच्या फार्म हाऊसला जाऊन सन तिथे जर कधी त्यांच्या जर कधी आशीर्वाद घेतला असले तर हे पक्षाची प्रतारणा नाही तर काय? आणि अशा उमेदवाराला जर कधी तुम्ही उमेदवारी देऊ जर कधी करत असले तर हा एकनिष्ठ कार्यकर्त्यांची हत्या आहे भाऊ. आणि हत्या मी काही सहन करून घेणार नाही. तुम्ही जे कार्यवाही करता त्या कार्यवाहीला मी समोर जाईन भाऊ. कार्यकर्ते सैरावैरा झाले भाऊ, पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते. यांना मला भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घेऊ देणार नाही. त्या टायमाला अशा धमक्या दिल्या, त्या टायमाला कार्यकर्ते टिकले भाऊ. आज त्या कार्यकर्ते न्याय नाही भाऊ. माझी विनंती आहे, तुम्ही आम्हाला न्याय द्यावा भाऊ. हो हो.